वर्णन या सॉन्गमध्ये केलं गेलं आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून टायटल सॉन्ग खूप चांगल्या पद्धतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चषक आपण बघू शकत आहेत 2024. आणि नक्कीच त्यांची आठवण पुन्हा एकदा ताजा होत असताना या स्पर्धेच्या माध्यमातून आणि मात्र खऱ्या अर्थाने हिंदुत्वाला मात्र जी कलाटणी मिळाली, मराठी माणसाला ज्या पद्धतीने मराठी पण आलं आणि खऱ्या अर्थाने झगडला या समाजाकरिता, खऱ्या अर्थाने मराठी माणसांकरिता जो झगडला असं गोड व्यक्तिमत्व आणि नक्कीच आज त्यांची आठवण पुन्हा एकदा ताजी झाली आहे. पुन्हा एकदा इनफिल्डच्या वन उडवण्याचा प्रयत्न, कव्हर पॉईंटच्या रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहेत, आणखी एक फलंदाज. मी म्हटलं होतं की जिथे मॅन ऑफ the series आणि तदनंतर नाव मोठं आणि दर्शन खोटं, फलंदाज बाद.
क्रिकेटची दुनिया
11 या अंकांवर नेल्सन आकडा हा नेहमीच अशुभ संबोधला जातो क्रिकेटमध्ये आणि 11 आकड्यावरच विकेट पडताना आपल्याला बघायला मिळत आहेत. 11, 22, 33, 44, 55, 66, 77, 88, 99, 111 हा अशुभ आकडा, विषम संख्या संबोधली जाते क्रिकेटमध्ये. आणि 11 या अंकांवर पुन्हा एकदा विकेट पडत असताना 11 या अंकांवर 2 गडी बाद. कल्पेश घाटाळ नवीन फलंदाज आपण बघू शकतात आणि पुन्हा एकदा नेल्सन आकड्यावर म्हटलं होतं की अशुभ आकडा आहे आणि आणखी एक धक्का या तंबूच्या आशेला. कल्पेश एक महत्वपूर्ण बडी मछली जाल में फंसती हुई.
चारे बाजूला डुलतय भगवा आमच्या शिरावरी, चारे बाजूला डुलतय भगवा आमच्या शिरावरी. लोक हौसेने जमतात सारे ना बघा या क्रिकेटची दुनिया न्यारी. लोक हौसेने जमतात सारे ना जिया भालिवली मैदानावर.